आदर्श गुरुकुलात रंगला चैतन्यमय रिंगण व विचार दिंडी सोहळा. आषाढी दिंडी व रिंगण सोहळा सर्वांना अभूतपूर्व ऊर्जा व ज्ञान देणारा. डॉ दत्तात्रय घुगरे. दोन हजार तीनशे विद्यार्थ्यांच्या सहभागातून पार पडला आषाढी दिंडी व रिंगण सोहळा. पेठवडगाव येथील आदर्श गुरुकुल शिक्षण संस्थेतील आदर्श गुरुकुल विद्यालय व junior college, Green Valley Public School, Gurukul प्राथमिक विद्यालय, ग्रीन व्हॅली प्रायमरी स्कूल येथे भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशी निमित्त रंगला चैतन्यमय रिंगण व विचारदिंडी सोहळा. यावेळी संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी, ग्रंथदिंडी, विचारदिंडीचे संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय घुगरे व मुख्याध्यापिका तथा सचिवा सौ महानंदा घुगरे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी श्री घुगरे म्हणाले की, हा भक्तिमय आषाढी दिंडी व रिंगण सोहळा विद्यार्थ्यांना आपल्या सर्वांना अभूतपूर्व ऊर्जा व ज्ञान देणारा सोहळा आहे. आषाढी दिंडी सोहळ्यामध्ये लाखो करोडो भाविक भक्तिभावाने एकत्र येतात, विठ्ठलाचे नामस्मरण करतात आणि आयुष्यासाठी अभूतपूर्व ऊर्जा मिळवतात. त्याच पद्धतीने आज आदर्श गुरुकुल शिक्षण संस्थेमध्ये अनुभूती प्रत्येकाला आली असेल. वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी, शेतकरी दिंडी, विचारवंत, महापुरुष, शास्त्रज्ञ यांचे संदेश देणारी विचारदिंडीतून आपल्याला ज्ञान संपादन होईल. सचिवा सौ महानंदा घुगरे महानंदा घुगरे म्हणाली की, महाराष्ट्राच्या ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसाचे दर्शन घडवणारे वारकरी संप्रदायाचे भक्ती उत्साहाचा मेळा म्हणजे वारकरी पायी दिंडी व रिंगण सोहळ्याचा नेत्रदीप भक्ती भक्तिसागराची अनुभूती आदर्श गुरुकुल विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी घेतली. यावेळी शाळेच्या प्रांगणामध्ये स्वामी विवेकानंद मंदिराच्या समोरून टाळकरी, तुळसी वृंदावन धारक विद्यार्थिनी, वारकरी, झेंडेकरी, मृदुंग वादक, वीणेकरी हातात भगव्या पताका तसेच विविध संतांची वेशभूषा परिधान केलेल्या जवळपास अडीच हजार विद्यार्थी सहभागातून विठुरायांचे नामस्मरण करीत चैतन्यमय रिंगण व विचारदिंडी शाळेच्या परिसरातून फिरत प्रांगणात आली. प्रांगणामध्ये शोभनीय अशी रांगोळी व व आखणी करून रिंगण केले होते. त्या रिंगणामध्ये दिंडी आली. रिंगणाच्या मध्यभागी आकर्षक अशी प्रसन्न विठुरायांची मूर्ती होती. त्याभोवती वारकरी, टाळकरी, झेंडेकरी यांनी रिंगण घालण्यात आले. यावेळी झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात अभंग, भारुडे, कीर्तने, भक्तिगीते सादर केली. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर डी एस घुगरे, सचिव तथा मुख्याध्यापिका सौ एम डी घुगरे, ग्रीन व्हॅलीचे मुख्याध्यापक व्ही एस डोईजड, पर्यवेक्षक एस जी जाधव, प्रशासक S A Patil, S S Giri Gosavi, M H Chougule आदी मान्यवर उपस्थित होते.
हॅलो, विद्यालयातील सर्व गुरुवर्य या ठिकाणी या लेझीम पथकामध्ये सहभागी झालेले आहेत. या सर्वांचं टाळ्यांच्या गजरामध्ये हार्दिक हार्दिक अभिनंदन. पाठीमागं ट्रॅकवरती स्टेजवरती जी विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सूचना असेल, आपण स्टेजवर जायचं नाहीये, या रिंगण सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे.
पाठीमागे जे विद्यार्थी स्टेजवरती गेलेले आहेत त्यांना सूचना, त्यांनी खाली यायचं आहे. या ठिकाणी लेझी पथक आपले गुरुवर्य या ठिकाणी या लेझी पथकामध्ये सहभागी झालेले आहेत. या सर्वांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, या माध्यमातून आपण हरिनामाचा गजर करतोय आणि पुन्हा एकदा हे भक्तिमय पर्व या शिक्षण संकुलामध्ये आपण जपत आहोत. हा संस्काराचा खजिना आपण जपत आहोत, वाढवत आहोत. आणि पुन्हा एकदा पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन या पांडुरंगाला आपण या शिक्षण संकुलाच्या वतीनं विनम्र अभिवादन करत आहोत. आषाढी एकादशीच्या निमित्तानं या पांडुरंगाच्या चरणी लीन होणारा आजचा हा दिवस आणि या, या मंगलमय दिवसाची सुरुवात या रिंगण सोहळ्याच्या माध्यमातून आपण करत आहोत. पुन्हा एकदा या महाराष्ट्राची संस्कृती जपणारा हा आगळा वेगळा हा रिंगण सोहळा या शिक्षण संकुलामध्ये जपत आहोत. पाठीमागे जे विद्यार्थी स्टेजवरती आहेत त्या स्टेजवरती असणाऱ्या विद्यार्थ्यांना सूचना, आपण खाली थांबायचं आहे. वरून या कार्यक्रमाचं लाईव्ह शूटिंग सुरू आहे. आपण सर्वांना, आपल्या सर्वांना सूचना असेल, आपण सर्वांनी खाली थांबायचं आहे.